मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील तीन वर्षीय बालिकेचं अपहरण करून तिच्यावर लैंगिक अत्याचारानंतर तिचा दगडानं ठेचून खून केल्याची घटना घडली या घटनेनंतर संपूर्ण तालुक्यात प्रचंड खळबळ उडाली संतप्त ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन करीत आरोपीला फाशीची मागणी केली या आंदोलनात ग्रामस्थांसह महिला देखील मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरल्या सकाळपासून गावात तणावाचं वातावरण पसरलं असून पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त तैनात केलाय पोलिसांनी रात्रीच्या एका संशयित तरुणाला ताब्यात घेतला असून त्याची कसून चौकशी सुरू आहे तर घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे संशयित कारामाकांनी अटक देखील केलेली काय आता पुढची कशा पद्धतीची ही कारवाई आहे अतिशय निर्गुणपणे एका बालिकेवर जो प्रसंग उद्भवलेला आहे आणि त्यातनं जी घटना घडली ती अतिशय निंदनीय आणि अतिशय सहनशीलतेच्या पलीकडे आरोपीला आम्ही तात्काळ अटक केलेली आणि तात्काळ अटक करून कायदेशीरदृष्ट्या जे महत्त्वाचे पुरावे असतील फॉरेन्सिक कडनं किंवा मुलीचं शविच्छेदन सुद्धा या ठिकाणी अतिशय तज्ञ पथकाच्या वैद्यकीय पथकाच्या मार्गदर्शनाखाली आपण नाशिक या ठिकाणी करतोय या ठिकाणी आमचे वरिष्ठ असतील किंवा अशा संस्था सुद्धा माननीय तालुक्याचे मुक्का मालेगाव तालुक्यात घटना घडली काय घटना घडली आणि काय प्रकार आहे आणि काय आता परिस्थिती काल दिनांक सोळा अकरा पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजेच्या पूर्वी एक अज्ञात वय वर्ष चार वर्षाच्या मुलीवरती अतिप्रसन्न करून एका नरारामाने तिच्यावरती बलात्कार केलेला आहे तर त्या आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे तो आरोपी आमच्या अटकेत आहे आणि सतत गुन्ह्याचा तपास चालू आहे कायदेशीरित्या अं त्याला जास्तीत जास्त कठोर शिक्षा कसे होईल या दृष्टीकोनं आम्ही वरिष्ठ अधिकारी त्यात प्रयत्नात आहोत दरम्यान या आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी त्याला आमच्या ताब्यात द्यावं या मागणीसाठी ग्रामस्थांनी आक्रोश केलाय या घटनेची माहिती मिळताच मंत्री दादा भुसे यांनी आज संतप्त आंदोलकांची भेट घेऊन त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला